सो फ्रेंड्स, मी आलेली आहे बघा बारामतीमध्ये शूटसाठी. बऱ्याच दिवसातून शूट लागलेला आहे आणि आम्ही सगळी टीम एकत्र आलेलो आहोत. आप्पा आणि इथं आले आपली स्वीटी. पहिल्यांदाच माझ्या ब्लॉगमध्ये दिसत असेल स्वीटी. तर अजून आमचा सीन खूप लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही बसलोय गाडीत. आणि इथं आहे आपली पूजाताई. कुठे गेले?
आहेत का नाही कुठे तर
बोला की काहीतरी.
काय बोललो?
त्यांचं चाललंय सिरियल बघायचं. स्वीटी काहीतरी बोल की.
काय नाही, निवांत आहे. आता सीन लागायचंय, आता चालू.
आता स्वीटी नाही, आता नवरी बाई आहे. <laughs> लवकरच लग्न होणार आहे स्वीटीचं आता.
हम्म.
तर स्वीटीचे पण छान छान व्हिडिओ येतील लग्नाचे, है ना?
हो, मग काय.
तर चला मागे बघा सीन चालू आहे सगळ्यांचं. तिकडे दिसतंय का नाही काय माहिती. तर सगळेजण आहेत तिकडे. मग आता आमचा सीन लागेल. खूप भूक लागली, मी तर सकाळपासून काय खाल्लेलं पण नाहीये. सो चला आता आमचा सीन लागल्यावर मग मी तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवते. सो हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा आज आहे शंभूचा birthday. Shambhu, once again many many happy returns of the day. पण पार्टी काय मिळणार नाही तुला माझ्याकडनं. <laughs> अर्जुन, कसा चाललाय संसार तुझा?
संसार बरा चालला.
हा ना, तर बरंच म्हणणार.
टाकायला पाच मिनिटं लावला राव आता आता.
मग तुम्हाला कळायला नको का? तोंड घेऊन बघत बसला एखादं म्हाताऱ्याला धरू लागतंय मला.
आ, काय धरू लागतंय त्याच्या आईला? गाडी आता तिथं नेली असती तर ती परवडलं असतं.
आणायची ना, आम्हाला बी दवाखान्यात जायचं होतं लवकर.
वडा की म्हाताऱ्याला तुम्ही पण काय मग असं वडायचं.
अय, बाबा सोड म्हाताऱ्याला. तुझा जा झाला तुझा म्हातारा तास झाला तिथं आलं होतं चलत चलत आलं का परत?
तर बघा आमचं शूट संपलेलं आहे आणि आम्ही आलेलो ह्या तुकाई मंदिरात पोचायला है ना. आई. तर आम्ही ह्या तुकाई मंदिरपाशी आलेलो आहोत. स्वीटी बसली इकडं आणि वरती आहेत आप्पा आणि ते सगळेजण. आणि तिथं थंबनेलसाठी थंबनेलसाठी फोटो शूट करतात ते. सो आता आम्हाला जेवण करायचं आहे. किती वाजले का?
आता पाच वाजले.
पाच वाजून गेले. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये आम्ही. डब्बा तर दोन वाजताच देऊन गेलेत आप्पा. तर चला आता जेवण करतो आणि मग उद्याची अजून एक उद्या एक शूट करायचंय, मग त्याची तयारी करायची आहे. सो चला आता आम्ही जेवण करून घेतो.
दसरा पण झाले.
<laughs> ये की.
बनावा बाई.
<laughs>
आप्पा हो, चला जेवायला.
सो फ्रेंड्स, फायनली आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचं शूट आमचं संपलेलं आहे आणि मागे चाललंय ह्यांची रील्स. सो मी तुम्हाला दाखवते बघा कशी रील्स शूट चालू आहे ह्यांची.
शिकली
इथं चालू आहे ह्यांची रील्स शूट.
हा हा बरोबर चल चल बरं. Okay, very good. आता ऐक की पूजा, तू तसं चालायचं, मी तुला घेऊन चालणार. संध्या, गाण्याला रील्स बनव. ओके शंभर. आज
हा, असं चालते.
आज राजाचा बर्थडे आज. ओके.
हो भैया.
नाही.
कमेंट लय भारी.